पाहूया. इंडिगोची सेवा खोळंबल्यानंतर इतर विमान कंपन्यांनी विमान भाड्यामध्ये मोठी वाढ केली आहे. दरम्यान या दरवाढीची केंद्र सरकारकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. नागरी उड्डयन मंत्रालयाकडून सर्व विमान कंपन्यांना नवीन भाडे मर्यादांचे काटेकोर पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ही फेअर कॅप्सची अंमलबजावणी परिस्थिती पूर्णपणे सुरळीत होईपर्यंत कायम राहणार आहे. दरम्यान इंडिगोमध्ये पायलटची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. एका विमानामागे किती पायलट आहे ते आपण पाहतोय. विमानं 417 आणि पायलट किती तर 5500 आणि पायलट प्रति विमान किती 13. एका विमानामागे किती पायलट संख्या आहे इंडिगोची ते आपण पाहतोय. आणि त्यानंतर अक्सा एअर विमानं 30, पायलट 800 आणि प्रति विमान 27 पायलट. कुठल्या एअरलाईन्सचं ते विमान आहे ते खाली आपल्याला दिसतंय. एअर इंडियामध्ये 187 विमानं आहेत आणि पायलट 3500 आणि प्रति विमान 19 पायलट. त्यानंतर एअर इंडिया एक्सप्रेस विमानं 115 आहेत त्यांच्याकडे आणि पायलट 2000 आणि प्रति विमान पायलट 17.
या इंडिगोच्या या संपूर्ण कार्यप्रणालीमुळे देशातल्या अनेक विमानातून प्रवास करणाऱ्या हजारो लाखो लोकांवर याचा परिणाम झालेला आहे. काल तर एका मी सोशल मीडियावर असं बघितलं की महिलांना ह्याच्यामुळे त्रास झाला आहे, मुलांना त्रास झाला आहे, वयस्क लोकांना त्रास झाला आहे. तर याच्यामध्ये केंद्र शासनानं लक्ष घातलं पाहिजे आणि मी स्वतः राज्याचा उद्योगमंत्री म्हणून, राज्याचा एक मंत्री म्हणून आदरणीय मुरली अण्णांशी सविस्तर याच्यावर बोललेलो आहे आणि त्यांनी देखील आश्वस्त केलेलं आहे की या बाबतीमध्ये नक्की इंडिगोकडनं असं का झालं याची चौकशी होणार.
इंडिगोवर ॲक्शन भारत सरकारने घेतली पाहिजे. आमची अपेक्षा होती की ज्या पद्धतीने करोडो लोकांना ही आज गेल्या 2 दिवसात अडचणी झाल्यात, पार्लमेंटमध्येही हा मुद्दा आम्ही सगळ्यांनी उचललेला आहे. इंडिगोवर भारत सरकारने ॲक्शन दिली पाहिजे आणि जे सरकारने क्लॅरिफिकेशन पार्लमेंटमध्येही दिलं पाहिजे की एवढा विस्कळीतपणा झाला कसा. त्याच्यात पेशंट्स होते, अनेक लोकांच्या घरातले कोणी दगावलं होतं ते पोचू शकले नाहीत, कुणाच्या घरात लग्न कार्य होतं, काही स्टुडंट शिक्षक होते, काही विद्यार्थी होते. हा जो विस्कळीतपणा आणि कुठलाही आधी नोटीस न सांगता करोडो रुपयाचाही वेळही आणि प्रचंड गैरसोय झालेली आहे. इंडिगोकडून आम्हाला ही अपेक्षा.